नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Rojgar Sarvancha या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहे pradhanmantri pik vima योजना दोन हजार चोवीस याची जी अर्ज करण्याची जी मुदतवाढ झालेली आहे याची तारीखची सविस्तर माहिती मित्रांनो आपण आज पाहणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी या जी आरची जी तारीख आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस अशा प्रकारे या तारखेला हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. या ठिकाणी इथं दिलेला आहे प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना ऑनलाईन विमा अर्ज भरण्यास दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत शेतकऱ्यांना विम्याचा अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे अशा प्रकारचा हा जी आर आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी जी अगोदरची जी तारीख होती ती होती मित्रांनो पंधरा सात दोन हजार चोवीस. पंधरा सात दोन हजार चोवीसची जी मुदतवाढ होऊन आता झालेली आहे एकतीस एकतीस सात दोन हजार चोवीस झालेली आहे. तर मग तुम्ही लवकरात लवकर या विम्याचे अर्ज भरून घ्या. मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे लिहून कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.